मंडळी, एकीकडे बीड जिल्हा बंदची हाक दिलेली आहे आणि दुसरीकडे आरोपींचे बॅनर झळकत आहेत. आरोपींचे बॅनर झळकतात, आता संतापाची लाट ही पाहायला मिळत आहे. एकीकडे बीड जिल्हा बंद असताना हे बॅनर कोणी लावले आणि मराठा समाजाला मुद्दाम खुणवलं जात आहे का? विष्णू चाटे यांचा वाढदिवस आहे असं दिसत आहे आणि एकीकडे वाल्मिक कराड यांचा देखील फोटो लावला आहे, तर घुले, सुदर्शन घुले यांचा देखील फोटो त्या बॅनरवरती पाहायला मिळत आहे. धनंजय मुंडे यांचा देखील त्या बॅनरवरती फोटो पाहायला मिळत आहेत. आता संशय व्यक्त केला जात आहे की याच्या पाठीमागे कोण आहे आणि हे जाणून बुजून करत आहे का? एकीकडे पोलिसांना अजून देखील आरोपी हे सापडलेले नाहीत, पण हे बॅनर चिटकवणारे कोण आहेत हे पोलिसांना दिसले नाहीत का? हे मुद्दाम केलं जात आहे का? आमचं कोणीही इथे वाकडं करू शकत नाही, याच अनुषंगाने इथे बॅनर लावले आहेत का आणि या बॅनर लावण्याचा काय उद्देश आहे हाच प्रश्न आता पडला आहे. एकीकडे बीड जिल्हा बंदची हाक दिलेली आहे, तर दुसरीकडे हे बॅनर झळकले आहेत. या बॅनरवरती वाल्मिक कराड यांचा देखील फोटो आहे, तर विष्णू चाटे, सुदर्शन घुले यांचे देखील जाणून बुजून फोटो लावले आहेत का? तर हा कुठला प्रकार म्हणायचा असाच आता जनतेला प्रश्न पडलाय. एकीकडे बीड जिल्ह्यामध्ये शांततेत हे केजमध्ये आंदोलन सुरू आहे, तर दुसरीकडे असे बॅनर पाहायला मिळत आहे. याच्या मागे कोणतरी आहे असं संशय स्पष्ट दिसून येत आहे आणि हे बॅनर का लावले आहेत, याच्या पाठीमागे पोलिसांना अटक का करता आलं नाही हे देखील प्रश्न पडला आहे. एकीकडे आरोपी सापडत नाही, तर दुसरीकडे हे बॅनर का लागत आहेत? मंडळी, आपल्याला काय आवडते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.